नमस्कार, मी रीना, Rina's Educationमध्ये सगळ्यांचं स्वागत. रसिकांनो, आज आपला विषय आहे शब्द. पण तत्पूर्वी Rina's Educationवर जर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. रसिकांनो, शब्द हा आपल्या जीवनाचा अविभाज्य घटक आहे. त्याविषयीचं जरा वाचन करूया. लेखन माझे नसले तरी वाचक मात्र मीच, रीना. शब्द न दिसणाऱ्या जखमांचे शस्त्र. कधीकधी माणूस बोलून जातो, अगदी सहज विचार करत नाही की समोरच्याच्या मनावर त्या शब्दाचा काय परिणाम होईल. शब्द हे फक्त उच्चार नाहीत, त्या भावना असतात आणि भावना त्या ऐकणाऱ्याच्या मनात खोलवर उतरत जातात. बोलणाऱ्याचं काम असतं, तो बोलून मोकळा होतो, पण ऐकणाऱ्याचं काय? त्याला त्या शब्दांचं ओझं वाटतं. कधी आयुष्यभर त्यात तो हरवून जातो, कुणालाही न सांगता. एखादा कठोर शब्द, रागाच्या भरात बोललेली एखादी टोचणारी ओळ कधीकधी इतकी खोल जखम करते की ती कधीच भरून येत नाही. हसऱ्या चेहऱ्यामागे लपलेली ती वेदना, ती प्रत्येक शांततेच्या मागे असते बोल न झालेल्या वेदनेची खूण. आपल्याला वाटतं मी फक्त खरं बोलतो, पण खरं बोलताना जर त्यात दयाळूपणा नसेल, प्रेम नसेल, समजून घेणं नसेल तर ते खरं नाही, ते फक्त शब्दांचे घाव असतात. आयुष्यात अनेक नाती आपल्याला भेटतात. आई वडील, मित्र, जोडीदार, भाऊ बहीण, सहकारी, या सगळ्यांमध्ये संवादच नात्यांचं बंधन घट्ट करतो. पण तो संवाद जर समजून न घेता रागात किंवा गर्वात झाला तर नातं उरतच नाही, उरतं फक्त दुःख आणि आठवणी. म्हणूनच बोलण्यापूर्वी एकदा तरी विचार करा. शब्द हे पाण्यासारखे असावेत, शांत, नितळ आणि जीवन देणारे. हे शस्त्रासारखे असतील तर आयुष्यभर जळत राहणाऱ्या जखमा सोडून जातील. कारण तुम्ही बोलून पुढे जाल, पण तो माणूस त्या शब्दांमध्येच अडकून राहतो. म्हणून आपण सर्वांनीच शब्दांचा वापर योग्यरित्या केला पाहिजे. आपण कुठे काय बोलत आहोत याचे भान प्रत्येकालाच जपता आले पाहिजे. वाचन जरा भावनिक आहे, पण यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे.
या शब्दांबरोबरच अगदी जवळचं आहे ते म्हणजे नातं. मानसशास्त्र सांगतं, लोक नात्यांमध्ये तोपर्यंत गुंतलेले असतात जोपर्यंत त्यांना वाटतं की नात्यातील फायदे तोट्यांपेक्षा अधिक आहेत. जेव्हा तोटे वाढतात तेव्हा नातं संपतं. त्याचप्रमाणे मानसशास्त्र सांगतं की माणूस नात्यांमध्ये गुंतलेला राहतो जोपर्यंत त्याला त्या नात्यातून काहीतरी मानसिक, भावनिक किंवा सामाजिक फायदा मिळत असतो. हे फायदे म्हणजेच प्रेम, आधार, सुरक्षितता, सवय किंवा ओळख निर्माण होणे. पण जेव्हा या नात्यांमधून सतत दुःख, ताण, अवहेलना किंवा सत्व हरवण्यासारखे तोटे वाढू लागतात तेव्हा माणूस हळूहळू त्या नात्यांपासून दूर होतो. हे एक मानसिक संतुलन असतं जिथे आपण नकळत फायद्याची आणि तोट्याची तुलना करत असतो. जोवर फायदे अधिक आहेत तोवर माणूस समेट करत राहतो, पण जेव्हा तोटे जास्त जाणवू लागतात तेव्हा त्यातून बाहेर पडण्याचा विचार प्रबळ होतो. हे मानसिक निर्णय बहुधा भावनांच्या पार्श्वभूमीवर घेतले जातात. त्यामुळे नात्याचं टिकणं किंवा तुटणं हे तितकंच मानसिक गुंतागुंतीचं असतं. आहे तर सत्य, म्हणूनच तर कटू वाटलं. पण रसिकांनो, नात्यांमध्ये तोटे बघण्यापेक्षा नेहमी फायद्याचाच विचार करावा, कारण आपण प्रेम, जिव्हाळा यावरच तर जगत असतो. आजचं वाचन जरा भावनिक वाटलं तरी यातून बरंच काही शिकण्यासारखं आहे. म्हणून हा व्हिडिओ तुम्ही परत परत पाहावा. जर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केले नसेल तर लगेच करा. धन्यवाद.